अभिनेता एजाज खान सलमान खानच्या बिग बॉसमधून प्रसिद्धीच्या झोतात आला. एजाज त्याच्या अभिनयापेक्षाही त्याच्या स्पष्ट वक्तेपणा आणि वादांमुळे चर्चेत राहतो. अनेक वेळा त्याने केलेल्या आक्षेपार्ह विधानांमुळे त्याची सार्वजनिक प्रतिमाही खराब झाली. अलीकडेच उल्लू ॲपवर त्याच्या हाऊस अरेस्ट या OTT शोच्या स्ट्रीमिंगवरील वादामुळे त्याच्या अडचणी आणखीनच वाढल्या आहेत. बरं, एजाज खान अशा वादांचा भाग असणं हे काही नवीन नाही. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एजाज खानशी संबंधित मोठ्या वादांवर नजर टाकणार आहोत. नमस्कार, मी राकेश, आपण पाहत आहात Oneindia Marathi. एजाज खानचा शो हाऊस अरेस्ट उल्लू ॲपवर प्रसारित होत होता. या शोचे काही व्हिडिओज क्लिप्स सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. या व्हिडिओ क्लिप्समध्ये एजाज खान काही महिला स्पर्धकांवर आक्षेपार्ह कृत्य करण्यासाठी दबाव आणताना दिसतोय. राष्ट्रीय महिला आयोगाने या प्रकरणी उल्लू ॲपचे CEO विभू अग्रवाल आणि एजाज खान यांना समन्स बजावलंय. आयोगाने या मजकुराला अत्यंत आक्षेपार्ह आणि महिलांच्या प्रतिष्ठेचं उल्लंघन करणारं म्हटलंय. या शोबाबत वाढत्या वादांमुळे उल्लू ॲपने हा शो त्यांच्या प्लॅटफॉर्मवरून काढून टाकलाय. 2020 मध्ये बिग बॉसचा माजी स्पर्धक एजाज खानला फेसबुक लाईव्हवर आक्षेपार्ह टिप्पण्या केल्याबद्दल मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेने अटक केली होती. त्याच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये त्याने एक वादग्रस्त विधान केलं आणि प्रत्येक घटनेसाठी मुस्लिमांना जबाबदार धरण्याच्या मानसिकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. खार पोलिसांनी या प्रकरणी त्याच्याविरुद्ध कलम 153 अ, 117 आणि 121 अंतर्गत गुन्हा दाखल केला होता. यानंतर एजाज खान ड्रग्ज प्रकरणामुळे देखील चर्चेत आला होता. 2021 मध्ये मुंबई पोलिसांनी एजाज खानला ड्रग्ज प्रकरणात अटक केली होती. त्याच्यावर ड्रग्ज बाळगण्याचा आणि विकण्याचा आरोप होता. या घटनेनंतर त्याला बराच काळ कायदेशीर अडचणींना तोंड द्यावं लागलं होतं. एजाज खानने त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवर एक व्हिडिओ पोस्ट करून बिग बॉसचा माजी स्पर्धक अदनान खानवर निशाणा साधला होता. केवळ अदनान खानच नाही तर एजाज सोशल मीडियावरील अनेक इन्फ्लुएन्सरशी भांडत राहतो. अदनान खानला दिलेल्या धमकीमुळे अदनान खानच्या समर्थकांनी सोशल मीडियावर एजाज खानला चांगलंच फटकारलं देखील होतं. 2020 मध्ये एजाज खानला त्याच्या फेसबुकवर अपलोड केलेल्या एका व्हिडिओमध्ये मुंबई पोलिसांनी अटक केली होती. या व्हिडिओमध्ये त्याने कोरोना विषाणूच्या मुद्द्यावरून सरकार आणि काही प्रसिद्ध पत्रकारांविरुद्ध आक्षेपार्ह भाषा वापरली होती. त्यानंतर त्याला खार पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. या घटनेनंतर 6 दिवसांनी त्याला जामीन मिळाला होता. आता पुन्हा एजाज खान एका नव्या वादामुळे चर्चेत आला आहे. धन्यवाद.
Subscribe to Oneindia and never miss an update.